नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आपण navratri विषयक वेगवेगळ्या सेवा उपासना आपण बघतो आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रामध्ये करायची एक अतिशय छान सेवा पाहणार आहोत. जर तुम्हाला काहीतरी तुम्ही रोगाने ग्रसित असाल, आजारी असाल, सतत तुम्हाला दवाखाना लागत असेल, दवाखान्यात जाण्या गेल्याशिवाय तुम्हाला जमतच नाही आणि रोगाचं निदान काय आहे हे देखील होत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नक्की शेवटपर्यंत बघा. हा जो उपाय आहे हा shivmahapuranातला उपाय आहे. पंडित पंडितजी श्री प्रदीप मिश्रा यांनी सांगितलेला, त्यांच्या मागच्या वर्षीच्या नवरात्रीच्या shivmahapuran कथेमध्ये सांगितलेला आहे. आणि मागच्या वर्षी देखील मी याविषयीचा व्हिडिओ टाकलेला होता आपल्या चॅनलवर, तर तोच व्हिडिओ आम्ही आज पुन्हा टाकते आहे. वर्षभरातून आपल्या संपूर्ण वर्षभरात आपल्या चार navratri येत असतात, त्यापैकी दोन गुप्त navratri असतात आणि दोन प्रकट navratri असतात. तर या चारही नवरात्रीमध्ये आपण हा उपाय करू शकतो. तर हा उपाय कोणत्या दिवशी करायचा, तर हा उपाय आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुठल्याही दिवशी आपण करू शकतो, कोणत्याही वेळी आपण करू शकतो. तर उपाय काय आहे हे बघून घ्या, पण त्याआधी या उपायाविषयी थोडक्यात माहिती सांगते. हा उपाय कोणी करायचा, तर जो रोगाने ग्रसित आहे, ज्याला कुठला तरी आजार आहे, आजार कळत नाही आहे, खूप दवाखाने केले तरी त्यातनं म्हणजे त्याला फरक पडत नाही, आराम पडत नाही, अशा व्यक्तीसाठी हा उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे की एक तांब्या घ्यायचा आहे. आपल्या घरात जो तांब्याचा कलश असतो तो कलश घ्यायचा आहे, म्हणजे एक तांब्याचा लोटा म्हणा किंवा तांब्या म्हणा, तो घ्यायचा आहे. आणि त्या कलशामध्ये आपल्याला कडुलिंबाचे जे पानं असतात, कडुलिंबाचे नऊ पानं आपल्याला त्या कलशामध्ये घ्यायचे आहे. तो कलश पाण्याने भरून घ्यायचा आणि त्यामध्ये नऊ कडुलिंबाचे पानं घ्यायचे. आता कडुलिंबाचे पानं तुम्ही अशा झाडाचे घ्या जे तुमच्या घराच्या जवळ असतील, म्हणजे आपल्याला कारण हे पाणी घेऊन त्या झाडाजवळ सेवा करायची आहे. तर आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये एखाद्या कडुलिंबाच्या झाडाचे नऊ पानं आणायचे आहे, ते नऊ पानं त्या कलशामध्ये टाकायचे आहे. कलशामध्ये पाणी भरायचं आहे आणि तो पाण्याने भरलेला आणि नऊ पाण्याने कडुलिंबाच्या नऊ पाण्यात नऊ पाणी पानं टाकलेला कलश जी व्यक्ती आजारी आजाराने ग्रसित आहे, जी सतत आजारी राहते, त्या आजारी व्यक्तीच्या उशाशी ठेवायचा आहे. म्हणजे ती व्यक्ती रोज ज्या ठिकाणी झोपते त्या ठिकाणी तो कलश आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. तुम्ही दिवसा ठेवून रात्रभर पण ठेवू शकता आणि रात्रभर तो आपल्याला कलश जी ती आजारी व्यक्ती ज्या ठिकाणी झोपते त्याच्या जवळपास त्याच्या उशाशी ठेवा किंवा त्याच्या समजा तो झोपत असेल तर साईडने ठेवा. अशा ठिकाणी आपल्याला रात्रभर तो कलश ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तो कलश घ्याय उचलायचा आणि एक बेलाचं पान घ्यायचं. एक बेलाचं पान घेऊन जो व्यक्ती आजारी आहे त्या आजारी हाता व्यक्तीच्या हातामध्ये ते बेलाचं पान द्यायचं आणि त्यांच्या हाताने तो जो कलश आहे त्या कलशामध्ये ते बेलाचं पान त्यांना टाकायला लावायचं. आणि बेलाचं पान त्यामध्ये टाकताना महादेवांचा जो मंत्र आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र त्यां हा मंत्र म्हणून आपल्याला त्या कलशामध्ये बेलाचं पान टाकायचं आहे. आणि आता हा जो कलश आहे ते आजारी व्यक्ती जर का म्हणजे खूप आजारी नसेल, जो उठू बसू शकत असेल, स्वतः उपाय जर हा करू शकत असेल तर त्या व्यक्तीने स्वतः उपाय करायचा. आणि ती व्यक्ती जर का बेडवरच पडली असेल किंवा बेडवर उठू शकत नसेल, इतकी आजारी असेल तर त्या व्यक्तीचा हात फक्त बेलाचं पान त्यात लावून घ्यायचं, त्या व्यक्तीचा हात त्या कलशाला लावून घ्यायचा आणि मग ती सेवा घरातल्या इतर व्यक्तींनी त्यांचं नाव आणि गोत्र बोलून ही पुढे सेवा कंटिन्यू करायची. तर आता करायचं काय आहे, आपण त्या आजारी व्यक्तीच्या नावाने एक बेलपत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून त्या कलशामध्ये टाकायचं आहे. आणि हा जो कलश आहे हा कलश घेऊन आपल्या संपूर्ण घरामधून श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत आणि असा विचार करायचा की आपल्या घरातली संपूर्ण नकारात्मक ऊर्जा त्या कलशामध्ये येते, सगळे आजारपण, रोग, बिमाऱ्या, टेन्शन सगळं सगळं त्या कलशामध्ये उतरत आहे. अशी एक कल्पना करून, असा विचार करून आपल्याला तो कलश आपल्या संपूर्ण घरामधून फिरवायचा आहे. आणि तो कलश आपण ज्या झाडाचे पानं, कडुलिंबाचे पानं ज्या झाडाचे तोडून आणलेले होते त्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. आणि हा कलश आपला ते संपूर्ण कलशातले ते नऊ पानं, बेलाचे पानं, म्हणजे सगळं आपलं संपूर्ण कलश त्या कडुलिंबाच्या पायथ्याशी आपल्याला अर्पण करायचं आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून. आणि आपल्या कुळदेवीचं नामस्मरण करून किंवा दुर्गादेवीचं नामस्मरण करून आपल्याला तो कलश तिथे अर्पण करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल कडुलिंबाच्या झाडाच्या झाडाजवळच ही सेवा का करायची, तर कडुलिंबाच्या झाडामध्ये दुर्गा देवीचं स्थान असतं, दुर्गा देवीचं वास्तव्य हे कडुलिंबामध्ये असतं असं म्हणतात आणि त्यामुळेच ते अत्यंत औषधी देखील आहे. आणि आपण बरेच ठिकाणी तुम्ही बघत असाल की देवीच्या पूजेमध्ये कडुलिंबाचा वापर, कडुलिंबाच्या पानांचा वापर देखील करत असतात. आणि ही सेवा आपल्याला नवरात्रामध्ये करायचीच आहे. जर का तुम्ही आजारी असाल, खूप तुम्ही दवाखान्यात जाऊन थकले असाल पण त्यातनं काही फळ होत म्हणजे काही निष्पन्न निघत नसेल तर तुम्ही ही सेवा जरूर करा. तुम्हाला जर वेळ असेल तर मी म्हणते विश्वासाने navratri च्या प्रत्येक दिवशी जरी केलं तर काही हरकत नाही. आपण दवाखान्यामध्ये तर पैसे तर खर्च करतो, दवाखाना तर आपल्याला करायचाच आहे, पण ही सेवा आपल्याला एक विश्वास ठेवून करायची आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. नक्की तुम्ही जर का तुमच्या घरी कोणी आजारी असेल किंवा तुम्ही स्वतः आजारी असाल, दवाखाना जर तुम्हाला लागत असेल तर ही सेवा जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.